सांगलीतील शेतकऱ्यांनी नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये मुख्यमंत्र्यांना स्वतःच्या रक्तानं पत्र लिहिलंय. शक्तीपीठ महामार्गासाठी होणारी जमीन सर्वे प्रक्रिया त्वरित थांबवावी, सांगलीतून जाणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी या शेतकऱ्यांकडून करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आज शेतकऱ्यांनी स्वतःच्या रक्तानं पत्र लिहिलेलं आहे. तर यापुढील काळात राज्यकर्त्यांचं रक्त सांडल्याशिवाय गप्प राहणार नाही असा इशाराही यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिला आहे.
सांगली जिल्ह्यातले शेतकरी हे चांगलेच आक्रमक झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांनी आणि विविध सामाजिक संघटनांनी या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून सरकार दरबारी शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी करण्यात येत आहे. मात्र तरी देखील दुर्लक्ष होत असल्याने आता वेगवेगळ्या टप्प्यांना या आंदोलन जे आहे ते पुढे घेऊन जाण्यात येत आहे. सध्या सांगलीवाडी या ठिकाणी शेतकऱ्यांकडून मुख्यमंत्र्यांना आपल्या रक्तांनी जे आहे ते पत्र लिहिण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग जो आहे तो रद्दच व्हावा अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. रत्नागिरी नागपूर महामार्ग हा अस्तित्वात असताना हा महामार्ग कशासाठी असा प्रश्न देखील उपस्थित करण्यात येतोय.
आमच्या स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालून हे मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेले आहेत आणि ती मुख्यमंत्र्यांना आम्ही पाठवतोय. म्हणजे आमचं रक्त काढून आमच्याच जमिनी जाणार, आम्हीच भूमिहीन होणार, आमच्याच घरावर नांगर फिरवणार आणि परत आज आम्हीच रक्त काढतोय आणि त्या रक्ताचा अभिषेक घालून मुख्यमंत्र्यांना पत्र लिहितोय. मात्र या पुढच्या काळात आम्ही राज्यकर्त्यांचं रक्त सांडल्याशिवाय गप्प बसणार नाही.
शेतकऱ्यांनी रक्तानं पत्र लिहून शासनाला त्यांचं जे म्हणणं आहे ते कळवण्याचं एक आंदोलन या सांगलवाडीमध्ये केलेलं आहे. पुढच्या काळात जर यानं सुद्धा सरकारला जाग आली नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.
तर या ठिकाणी आता स्वतःच रक्ताने पत्र लिहितोय, पण यापुढचं जे आंदोलन असेल ते राज्यकर्त्यांच्या रक्ताच्या विरोधात असेल असा इशारा या ठिकाणी या शेतकऱ्यांकडून देण्यात येतोय. कॅमेरा पर्सन सुजित सह सरफराज सनदी, Zee 24 Taas, Sangli.